नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला तुमचं जर वोटर I D card काढून घ्यायचं असेल पी व्ही सीमध्ये, ते पण एकदम फ्री, तर बघा चला मी तुम्हाला जी पूर्ण प्रोसेस समजून सांगतो आणि या वोटर I डीने तुम्ही तुमचं इलेक्शनसुद्धा म्हणजे वोटसुद्धा करू शकता. तर याची संपूर्ण प्रोसेस हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन वोटर हेल्पलाईन नावाचे हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घेणं आहे आणि हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर याला ओपन करून घेणे आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं इंटरफेस पूर्ण बघून यामध्ये डाउनलोड इपिक नावाचं ऑप्शन दिसेल आहे. हे ऑप्शन बघा, इथे कॉर्नरला आहे. हे दिसलं की तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. हे क्लिक करताच लगेच तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड ह्या दोन्ही जागेवर टाकून घेणे आहे. यामध्ये तुम्ही जो मोबाईल नंबर आणि पासवर्ड इथे रजिस्टर्ड केला आहे तो टाकायचा आहे. जर तुम्ही इथे तुम्ही जर याआधी इथे रजिस्ट्रेशन केलं नसेल तर न्यू युजरवर क्लिक करून इथे मोबाईल नंबर संपूर्ण टाकून सेंड ओ टी पी टाकून तुम्हाला जो ओ टी पी येईल तो ओ टी पी टाकून घ्या. जर तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर याचा अर्थ की तुमचा already voter I D card तयार आहे. तर ते कसं करायचं, तर त्यासाठी तुम्हाला फॉरगेट पासवर्डवर क्लिक करणं आहे. क्लिक केल्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर लगेच सेंड ओ टी पीवर क्लिक करा आणि इथे खाली enter your O T P पहिल्या क्रमांकाचं जे चाबीचं निशाण आहे त्यावर तुमचा ओ टी पी टाकून घ्या. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर खाली पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड या दोन्ही गोष्टी व्यवस्थित टाकून घ्या. ह्या टाकल्यानंतर तुमचा पासवर्ड इथे कन्फर्म होऊन जाईल. त्यानंतर इथे खाली सबमिट बटनवर क्लिक करा.
तुम्हाला असा मेसेज दिसेल, "Password has been change successfully." हा मेसेज दिसल्यानंतर तुम्हाला यावर ओकेवर क्लिक करणं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर हा परत टाकून, त्यावर परत तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकून, जो तुम्ही आत्ताच लगेच सेट केला होता तो पासवर्ड टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक झाल्यानंतर तुम्हाला एक परत ओ टी पी येईल आणि ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी समोर होणाऱ्या प्रोसेसमध्ये तो ओ टी पी फिलअप करायचा आहे. तो ओ टी पी या जागी तो आलेला ओ टी पी तुम्हाला खाली टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला इथे खाली लॉग इन नाववर क्लिक करायचं आहे. इथे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे इंटरफेस दिसून येईल, त्या इंटरफेसवरून असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला download E P I C EPIC नावाच्या या बटनवर क्लिक करून घेणे आहे. क्लिक करून घेतल्यानंतर तुमच्यासमोर तीन ऑप्शन येणार. पहिलं, "Yes, I have EPIC number." दुसरं, "Yes, I have confirm reference number." तिसरं, सर्च बाय डिटेल्स. तुम्हाला तुमचा इपिक नंबर म्हणजे वोटर I D क्रमांक जर असेल तर "Yes, I have EPIC नंबरवर क्लिक करून तुम्हाला तिथे तुमचा वोटर I D क्रमांक हा टाकून घ्यायचा आहे. तुमचं E P I C card generate करू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा E P I C number म्हणजेच तुमचा वोटर I D number तुम्हाला इथे टाकणे आहे. तो वोटर I D number इथे टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करणं आहे आणि स्टेट सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला इथं फेच डिटेल्सवर क्लिक करणं आहे. ह्या दोन्ही गोष्टी केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन इथे तुम्हाला ऑप्शन येईल डाउनलोड म्हणून आणि यावर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला एक परत ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या जागी टाकून verify and download E P I C यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमच्या यामध्ये पी डी एफ स्वरूपात ते दिसेल.
पी डी एफ स्वरूपामध्ये दिसल्यानंतर तुम्ही ती डाउनलोड करून तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. सेव्ह केल्यानंतर तुम्ही याचं एक स्मार्ट कार्डसारखं तुम्ही याला डाउनलोड करून प्रिंट काढून घ्या. हे तुम्ही वोटिंग करण्यासाठी याचा उपयोग करू शकता आणि हे सहज, सरळ आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरून सुद्धा करू शकता. माहिती आवडल्यास तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.